आताची मोठी बातमी समोर येते. संभाजीनगरमध्ये छावा संघटनेचं एक मोठं आंदोलन पाहायला मिळतंय. क्रांती चौकात छावा संघटनेकडनं हे आंदोलन होत आहे. लातूरमध्ये झालेल्या गाडगे यांच्या मारहाण प्रकरणी छावा संघटना आक्रमक झालेली आहे आणि आता क्रांती चौकात छावा संघटनेकडनं जोरदार आंदोलन होत आहे. एकीकडे कृषी मंत्री असूनही माणिकराव कोकाटे हे सभागृहात विधान परिषदेमध्ये रमी नावाचा एक मोबाईलवरचा गेम खेळत बसलेले पाहायला मिळाले. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर छावा संघटनेनं या संदर्भात खासदारांकडे विचारणा केली होती.
ते भाडोत्री गुंड आहे ना, त्या भाडोत्री गुंडांना घरी पाठव, त्यांना जेल झाली पाहिजे, त्यांना मोका लागला पाहिजे. आणि हे तुला आम्ही 7 दिवस सांगतो, या 7 दिवसाची तुला मुदत देतो. अजितदादा खरोखर तुझी मराठीची अवलाद असेल ना तर औरंगाबादला छत्रपती संभाजीनगरला येऊन दाखव, कधी हे पठ्ठे बारामतीला येऊन दाखवतील. 7 दिवस तुला अवकाश आहे, 7 दिवस तुला वेळ आहे. आणि छावा संघटनेच्या नसता बारामतीमध्ये येऊन तुझं काय करायचं ते बघ. हा तुम्हाला आमचा छावाचा इशारा आहे. आणि या कोकाट्याचा राजीनामा आपण घेतला पाहिजे, निश्चित राजीनामा घेतला पाहिजे. हा छावाचा बुलंद आवाज आहे, छावाचा नाद करायचा नाही. त्या हरामखोराची हकालपट्टी करा.
तशा पद्धती आणि एक मोठी बातमी समोर येते. संभाजीनगरमध्ये छावा संघटनेचं जोरदार आंदोलन होतंय. क्रांती चौकात छावा संघटनेकडनं हे आंदोलन केलं जातंय. लातूरमधल्या मारहाण प्रकरणात आता छावा संघटना आक्रमक झालेली आहे. ठिकठिकाणी ही आंदोलनं होत आहेत आणि अजित पवार गटाचा निषेध व्यक्त केला जातोय, कारण सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या घाटगे यांच्यावरती केलेली मारहाण ही अर्थातच निंदनीय आहे असं म्हणत जोरदार टीका होतीये. छावा संघटनेचं हे आंदोलन संभाजीनगरमध्ये सुरू आहे. क्रांती चौकात हे सगळे छावा संघटनेचे आंदोलक जमलेले आहेत, कार्यकर्ते एकवटलेले आहेत. एकीकडे माणिकराव कोकाटे यांनी चक्क आवारामध्ये विधान परिषदेमध्ये रमी खेळत बसणं आणि त्या स्वरूपाचा व्हिडिओ व्हायरल होणं यावरूनच आक्षेप नोंदवत त्यांचा राजीनामा घ्या असं म्हणत छावा संघटनेकडनं खासदार सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकण्यात आले होते.